नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झटपट नाश्त्याचा पदार्थ पाहत आहोत. त्यासाठी मी दोन कप बारीक रवा घेणार आहे. या कपाच्या मेजरमेंटने दोन कप घेते. बारीकच घ्या, मी निवडून वगैरे घेतलेला आहे. तुम्हाला टिप्स सांगेल मी की बाजारातनं रवा आणला की त्याला स्वच्छ निवडून थोडंसं गरम करा कढईमध्ये टाकून आणि थंड झाले की डब्यामध्ये भरून ठेवा. अजिबात कीड वगैरे लागत नाहीये. दोन कप घेतलेला आहे. आता याच कपाने आपल्याला दही घ्यायचे आहे. दोन कप रव्याला एक कप दही घेतोय आपण. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्याच कपाने दही घेतलेले आहे एक कप. आंबट दही घेऊ नका, मी घरात लावलेलं दही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, सर्व दही आपले मिक्स झालेले आहे, रवा आणि दही. आता ह्याला एक अर्ध्या तासासाठी सेट करण्यासाठी आपण ठेवून देऊ. झाकण ठेवते मी. अर्ध्या तासानंतर ना आपण मग बॅटर सैलसर करू. हे बघा, अर्धा तास झालेला आहे. बॅटर आपलं चांगला असा रवा फुललेला आहे. आता ह्याच्यामध्ये त्याच कपाने आपल्याला एक कप पाणी घेतलं आहे मी. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅ बॅटर सैलसर करून घेऊ. एकदम पाणी ओतायचं नाहीये, थोडं थोडंच ओतायचं आहे आपल्याला. गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्यात. हे बघा, मला एक कप पाणीवर दोन तीन चमचे पाणी तीन चमचे पाणी लागलेलं आहे फक्त या बॅ इडलीसाठी बॅटर तयार करण्यासाठी. आणि बॅटर असं पाहिजे आपल्याला इडलीसाठी. आणि मी हाताने सगळ्या गुठळ्या फोडलेल्या आहेत, चमच्याने अजिबात गुठळ्या फोडल्या गेल्या नाही आहेत. त्यामुळं आता तयार आहे आपलं इडलीसाठी बॅटर. तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि साच्यांना तेल लावून घेते ब्रशच्या साहाय्याने. पाणी आधीच गरम करायला ठेवा, का की आपण इडली रवा करतोय, त्यामुळं आपण इनोचा वापर करणार आहोत. मी थोडंसं बॅटर साईडला काढून घेते, का की मला इनो मिक्स करायचं आहे. आणि इनो मिक्स केला की त्याला लगेच तो ॲक्टिव्ह होत असतो, त्यामुळे त्याला उष्णता हवी असते. त्यामुळे मी थोड्या बॅटरमध्येच एक चमचा इनो टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
त्याला लगेच उष्णता लागली तर आपली इडली फुलू शकते, नाही तर मग चपटी होते ती इडली. त्यामुळे मी थोडं बॅटर घेतलेलं आहे. हे बघा, इनो टाकल्यामुळे आपलं बॅटर पण असं व्यवस्थित फुललेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता सगळे साच्यांमध्ये टाकून घेऊ आपण, थोडं थोडंच टाका. सगळे भरून घेते मी असे. हे बघा, भरून झालेले आहेत. आता मी इडली पात्रामध्ये ठेवले, एक वीस मिनटं शिजून देऊ. झालेले आहेत इडल्या. आता टूथपिकच्या साहाय्याने पाहते मी शिजले का नाही. अजिबात मिश्रण चिटकत नाहीये टूथपिकला, म्हणजे तयार आहेत आपल्या इडल्या. आता काढून घेऊ. चाकूने निघत नाहीयेत, टूथपिकनेच काढते आता. निघतात का? हा, निघतात. हे बघा किती छान जाळीदार पडलेलं, मस्त झाल्या इडल्या. पाहू शकता तुम्ही किती जाळी मस्त धरलेली आहे. आता सगळ्या इडल्या मी काढून घेते. नाश्त्यासाठी झटपट बनवायचं असेल तर ह्या इडल्या करायला काहीही हरकत नाहीये, नक्की ट्राय करा. मस्त झाल्यात इडल्या. हे बघा, माझी टूथपिक खाली पडली. तयार आहे आपल्या इडल्या. अशा सगळ्या इडल्या काढून घेते मी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, share, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल subscribe करा. एक फोडून दाखवली तुम्हाला किती फ्लफी झाली होती, साईडला ठेवते. नक्की ट्राय करा ह्या इडल्या. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.